या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन सोलापूर संचलित पद्मशाली सखी संगम सोलापूर यांच्या वतीने देवेंद्र फडणवीस, माजी उपमुख्यमंत्री, माननीय भाजप महाराष्ट्र आणि श्री चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेशाध्यक्ष भाजप महाराष्ट्र यांना सोलापूर आणि महाराष्ट्रातील पद्मशाली समाजाचे एकमेव आणि भाजपाचे शहर मध्यचे विजयी उमेदवार श्री देवेंद्र कोठे यांना मंत्रिपद देण्याबाबत ईमेलद्वारे पत्र. सोलापूर व महाराष्ट्रातील पद्मशाली समाजाचे आणि सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार, पहिल्यांदाच विधानसभा निवडणूक लढणारे श्री देवेंद्र राजेश कोठे हे भरघोस मताधिक्याने निवडून आले आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील पद्मशाली समाजासाठी भूषणावह आहे. त्याची उमेदवारी उशिरा घोषणा होऊनही रात्रंदिवस स्वतः श्री देवेंद्र राजेश कोठे, त्यांचे परिवार, संघाचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, भाजपचे ज्येष्ठ व श्रेष्ठ नेते, कार्यकर्ते, महायुतीचे नेते, कार्यकर्ते, पद्मशाली समाजाचे बंधू भगिनी आणि काही संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह आणि ओळखी अनोळखी अनेक नागरिकांनी श्री देवेंद्र कोठे यांच्या विजयासाठी कठोर परिश्रम घेतले आहे. श्री देवेंद्र कोठे हे तरुण आहेत. यांच्याकडून सोलापूरकरांची व पद्मशाली समाजातील अनेकांची अपेक्षा वाढली आहे. महाराष्ट्रात पद्मशाली समाजाची असलेली लोकसंख्या विचारात घेणेही महत्त्वाचे आहे. यासाठी श्री देवेंद्र कोठे यांना मंत्रिमंडळात स्थान दिल्यास समाजासह इतर अनेक प्रश्न मार्गी लागतील, यात काही शंका नाही. श्री देवेंद्र राजेश कोठे यांनी मंत्रिमंडळात स्थान द्यावे अशी मागणी श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन सोलापूर संचलित पद्मशाली सखी संगम सोलापूर यांच्या वतीने करण्यात आली. यावेळी मेघा विष्णू इट्टम अध्यक्ष, कल्याणी अंबादास पेनगोंडा उपाध्यक्ष, मंजुळा मार्कंडे आडम उपाध्यक्षा, पूजा अरविंद चिप्पा सचिव, कल्पना ज्ञानेश्वर अर्चनपल्ली सल्लागार हे उपस्थित होते.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.